पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना लाखो भीम अनुयायांनी केले अभिवादन. मिरजेत 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विशाल पाटील यांनी धरला बाबासाहेब यांच्या गाण्यावर ठेका. मिरज शहर वृत्त. सविस्तर वृत्त असे की, विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मिरज शहरात मोठ्या उत्साहात पार पडली. लाखो भीम अनुयायांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. नदीवेस लक्ष्मी मार्केट परिसर मार्गे आंबेडकर पुतळ्यापर्यंत भव्य अशी मिरवणूक पार पडली. वसंतदादा साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील यांनी अभिवादन करत बाबासाहेब यांच्या गाण्यावर ठेका धरला. संविधानप्रती आपले मनोगत व्यक्त केले. विविध पक्षातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. विविध मंडळाच्या वतीने जागोजागी भव्य स्वागत स्टेज उभारण्यात आले होते. विविध पक्षाच्या वतीने येणाऱ्या भीमसैनिकांचे स्वागत करण्यात आले. सामाजिक संदेश देणारा अनेक मंडळाच्या वतीने देखावा सादर करण्यात आला. आकर्षक सजावट करून मिरवणूक भव्य अशी काढण्यात आली होती. सामाजिक बांधिलकी जपत सर्वधर्मीय बांधवांनी बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. लहानांपासून ते थोरांपर्यंत जय भीमचा नारा देत मिरवणुकीत सहभागी झाले होते. अथांग जनसागर मिरवणूक पाहण्यासाठी विविध गावातून, खेड्यापाड्यातून जमलेला होता. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
अभिमानाची गोष्ट आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला संविधान वाचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांवर आहे आणि सर्वांनी संविधानाचा रक्षक म्हणून काम केलं पाहिजे. संविधान वाचवा सुद्धा मोठ्या प्रमाणात काम उपलब्ध करून देणं, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणं, त्यांना नोकऱ्या मिळवून देणं, उद्योग उभं करणं ही जबाबदारी आपल्या सर्व.